कुलरचा वापर करताना घ्या खबरदारी, Amravati महावितरणचे वीज ग्राहकांना आवाहन. अवकाळी पाऊस होऊन 4 दिवस लोटले. आता उकाडा प्रचंड वाढला आहे. त्यामुळे स्टोअर रूममधून कूलर बाहेर काढण्यात येत आहेत. परंतु सावधान, कारण कूलरच्या वापरासोबतच कूलरची सुरक्षित हाताळणी व वापर अपघात टाळण्यास गरजेचे आहे. प्राधान्याने मुलांना कूलरपासून दूर ठेवून सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. उन्हाळ्यात शॉक लागून जीवहानी किंवा आग लागल्याने वित्तहानी होते. त्यामुळे कूलरचा वापर करताना खबरदारी घ्या, असा सल्ला Amravati महावितरणच्या वतीने वीज ग्राहकांना देण्यात आला आहे. अपघात टाळण्यासाठी कूलरचा वापर नेहमी 3 पिन प्लगवरच करावा. घरात अर्थिंग किलीकेज सर्किट बेस बसवून घ्यावे. बाजारात हे उपकरण सहज उपलब्ध असून विजेचा धोका संपताच विजेचा पुरवठा बंद होतो. घरातील अर्थिंग योग्य असल्याची तपासणी करून घेणे आवश्यक आहे. अर्थिंग व्यवस्थित असेल तरच बराच धोका कमी होतो. तसेच विजेचा वापर योग्य प्रकारे होतो. कूलरच्या लोखंडी बाह्य भागात वीज पुरवठा येऊ नये यासाठी कूलरचा थेट जमिनीसोबत संपर्क येईल अशी व्यवस्था करावी. पाणी भरताना कूलरचा वीज पुरवठा बंद ठेवावा. कूलरमधील पाणी जमिनीवर पडणार नाही याची काळजी घ्यावी. ओल्या हाताने कूलरला स्पर्श करू नये. ओल्या हाताने किंवा ओल्या जमिनीवर टिल्लू पंप सुरू करू नये. पंपातून पाणी येत नसेल तर पंपाचा वीज पुरवठा आधी बंद करावा. त्यानंतर प्लग काढल्यानंतर पंपाला हात लावावा. पंप पाण्यात बुडला असल्याची खात्री करून घ्यावी. बरेचदा पाण्याची पातळी खोल गेल्याने पंप सुरू करूनही पाणी खेचले जात नाही, तो पंप एअर लॉक होतो. अशावेळी प्रायमिंग करणे आवश्यक असते. बरेचदा अज्ञानामुळे चालू पंपाचे प्रायमिंग केले जाते. अशावेळी विजेचा शॉक लागण्याची शक्यता असते. त्यामुळे चालू पंपाचे प्रायमिंग करणे टाळावे. एकूणच कूलरचा वापर करताना नागरिकांनी खबरदारी घ्यावी, असे आवाहन Amravati महावितरणच्या वतीने आज 20 एप्रिल शनिवार रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आले आहे.